वंदे मातरम विद्यार्थी मित्रांनो, मातृभूमीला वंदन करून सुरुवात करूया आजच्या आपल्या ज्ञानवर्धक प्रवासाला आणि पाहूया आज आपल्याला नवीन काय शिकायला मिळतंय. SVMSBharat.org online school ध्येय निश्चिती ते ध्येयपूर्तीतर्फे मी शशांक शंकरा पैरोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. So let's continue. आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहेत गणित सोपं सिरीजमध्ये पाढे कसे तयार करावे, how to form tables. मुलांना पाढ्यांमध्ये फार अडचणी येतात, पाढे पाठ करण्याचा कंटाळा येतो, फक्त पाढे लक्षात राहत नाहीत. तर त्याचं एक कारण आहे की प्रॅक्टिस नसल्यामुळं. पण आपण बघणार आहेत आता आपल्याला पाढे जे बनवायचे आहेत ते कसे तयार करता येतील. सपोज आपल्याला 9-10 पर्यंत तर सगळ्यांनाच पाढे येते, तर 9-10 पर्यंतचे पाढे आपण पाठ केलेच पाहिजेत. आणि वैदिक मॅथमध्ये जसं आपलं ठरलेलं आहे की 9 पर्यंत जरी आपल्याकडे पाढे असले पाठ तरी आपल्याला कोणताही पाढा तयार करता येईल. So let's start. So आपण एक स्टार्ट करू 19चा पाढा. ज्यांना 20 पर्यंत पाढे पाठ असतात त्यांना 19चा पाढा थोडासा अवघड जातो. सो बघू आपण 19चा पाढा कसा तयार करता येईल आपल्याला. सो 19च्या पाढ्यामध्ये बघा काय असतंय, कोणते कोणते अंक असतात, 1 आणि 9. ओके, मी अंक कसे लिहिलेत थोडंसं लक्ष द्या व्यवस्थित. सो आपल्याला अगोदर काय करायचं आहे, 1चा पाढा तयार करायचा आहे. सो बघा आता 1 1 1, 1 2 2, 1 त्रिक 3, 1 चौक 4, 1 5 5, 1 6 6, 1 7 7, 1 8 8, 1 9 9, 1 10 10. Clear, simple. Okay, so next परत आपल्याला काय करायचं, 9चा पण असाच पाढा तयार करून घ्यायचा आहे. ओके, सो 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 सख 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. Simple, clear. आपल्याला 9चा आणि 9 पर्यंत पाढे आलेच पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला सगळे पाढे बनवता येणार. सो आपला रूल, सो बघा आता काय, बघा रूल बघा, एकदा एकदा तुमच्या लॉजिक लक्षात आलं काय करायचं तर मग तुम्हाला काय अडचण येणार नाही. ओके, सो आपल्याला काय करायचं बघा, हा इथला जो एकक स्थानचा अंक आहे, एकक स्थानचा जो अंक आहे तो आपल्याला काय करायचा, इथे एकक स्थानी जशाला तसा घ्यायचा आहे, त्यात काहीच नाही बदल करायचा. क्लिअर? Okay, simple. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथं आता इथं बघा, इथं दशक स्थानी काहीच नाही. सो इथं काय करायचं आपल्याला 0 घ्यायचंय. ओके, सो 0 घ्यायचंय आणि काय करायचंय, इथला पूर्ण अंक प्लस हा 0, म्हणजे काय झालं, 1 प्लस 0 म्हणजे 1 अधिक 0 काय झालं, 1. कोणत्याही संख्येत 0 मिसळला तर तीच संख्या येते. ओके, सो नेक्स्ट पुढे बघू आपण आता इथला एकक स्थानचा अंक जशाला तसा घेतला. ओके, परत सेम इथला पूर्ण अंक 2 प्लस इथला आता दशक स्थानी 1 आहे आपल्याकडे, सो आपल्याला काय घ्यायची गरज नाही. सो दशक स्थानी आपण घेऊ <coughs> 2 अधिक 1 3. क्लिअर? सिंपल. चलो नेक्स्ट सिंपल. एकक स्थानचा 7 जशाला तसा घ्यायचा. एकक स्थानी इथला पूर्ण अंक 3 प्लस इथला दशक स्थानचा 2, 3 अधिक 2 5. सिंपल. क्लिअर? नेक्स्ट पुढं सेम प्रोसिजर करायची आपल्याला. सेम एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 4, 4 अधिक दशक स्थानचा इथला 3, 4 अधिक 3 7. ओके, नेक्स्ट परत सेम एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 5 आणि इथला दशक स्थानचा 4, सो 5 अधिक 4 9. नेक्स्ट सिंपल एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला. क्लिअर? इथला पूर्ण अंक 6 प्लस इथला 5 दशक स्थानचा 5, सो 6 अधिक 5, 6 अधिक 5 11. ओके, सो नेक्स्ट परत सेम एकक स्थानचा 3 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 7, 7 अधिक इथला दशक स्थानचा 6, 7 अधिक 6 13. क्लिअर? सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 8, 8 अधिक 7. ओके, 8 अधिक 7 15. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 1 जशाला तसा घेतला. क्लिअर? सिंपल. इथला पूर्ण अंक 9 अधिक दशक स्थानचा 8, 9 अधिक 8 17. Okay, clear. Next इथला एकक स्थानचा 0 दशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 10. आता इथे पूर्ण अंक 10 आहे आणि इथला दशक स्थानचा 9. सो सिंपल 10 अधिक 9 19. क्लिअर? सिंपल आहे का? एकदम सिंपल सिंपल सिंपल. तर हे सिंपल कधी आहे? ज्यावेळेस आपली प्रॅक्टिस होणार आहे त्यावेळेस आपल्याला आणखीन सिंपल जाणार आहे. ओके, सिंपल असा आपल्याला कोणताही पाडा बनवता येईल 100 पर्यंतचा. Okay, clear. So आपण नेक्स्ट ट्राय करू आता, आणखीन एक पाडा घेऊ. सपोज आपण काय करू आता, 2 28चा पाडा घेऊ, 28. ओके, सो 28 मध्ये कोणते कोणते अंक असतात? 2 आणि 8. ठीक आहे. सो आपल्याला हे पाडे लिहून घ्यावे लागतील अगोदर. फर्स्ट रूल आपला. सो 2चा पाडा लिहून घेऊ. बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सख्ख 12, बे सत्ती 14, बे अठ्ठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. सिंपल, क्लिअर. सो नेक्स्ट परत दुसरी स्टेप काय आपली, दुसरा पण टेबल लिहून घ्यावा लागेल आपल्याला. सो 8चा लिहून घेऊ. 8 1 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चोक 32, 8 पंचे 40, 8 सख्ख 48, 8 सत्ती 56, 8 अठ्ठी 64, 8 नव्वे 72, 8 10 80. Simple, clear. So next परत सेम प्रोसिजर चालू करायची आपल्याला. एकक स्थानचा अंक जशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्ण अंक प्लस इथं दशक स्थानी काही नाही, काही नाही इन the sense आपल्याला 0 द्यावं लागेल. सो इथला पूर्ण अंक 2 प्लस इथला दशक स्थानचा 0, 2 अधिक 0 2, कोणत्याही संख्येत 0 मिसळले तर तीच संख्या येते. ओके, नेक्स्ट पुढं एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 4 प्लस इथला दशक स्थानचा 1, 4 अधिक 1 5. क्लिअर. नेक्स्ट पुढं एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 6, 6 अधिक 2, 6 अधिक 2 8. Simple, clear. Next पुढं सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 8, 8 अधिक इथला दशक स्थानचा 3, 8 अधिक 3 11. क्लिअर. नेक्स्ट पुढं एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 10 अधिक इथला दशक स्थानचा 4, 10 अधिक 4 14. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 12, 12 अधिक 4 दशक स्थानचा 4, 12 अधिक 4 16. सिंपल. नेक्स्ट सेम प्रोसिजर करायची आहे. एकक स्थानचा 6 दशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्ण अंक 14 अधिक इथला दशक स्थानचा 5, 14 अधिक 5 19. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 4 दशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्ण अंक 16, 16 अधिक 6, 16 अधिक 6 22. Clear. Simple. So next same procedure, एकक स्थानचा 2 जशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्ण अंक 18, 18 अधिक इथला दशक स्थानचा 7 25. क्लिअर. सिंपल. एकक स्थानचा 0 दशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 20 अधिक इथला दशक स्थानचा 8, 20 अधिक 8 28. सिंपल. सिंपल आहे का सांगा मला, एकदम सिंपल आहे का? सिंपल सिंपल एकदम सिंपल. ओके, सो नेक्स्ट पुढं आणखीन थोडासा आणखीन पाडा बघू. जसं आपण साधारणपणे 30 पर्यंत आपण पाडे पाठ करत असतो. सो त्याच्या थोडा पुढचा बघू आपण, एक पाडा आपण करू तयार. 37, 37चा पाडा तयार करू. सो 37 मध्ये दोन अंक असतात, एक 3 असतो आणि एक 7 असतो. सिंपल सेम प्रोसिजर करायचे आहे. पहिला रूल आहे, पाडा लिहून घ्या. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चोक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 सत्ते 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. Simple simple. Next rule काय सांगतो आपला, दुसरा पण पाडा लिहून घ्यायचा आपल्याला. स्वतः 7 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चोक 28, 7 5 35, 7 सखून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63 आणि 7 10 70. सिंपल. क्लिअर आहे का? नेक्स्ट सो सेम प्रोसिजर आपल्याला परत एकक स्थानचा अंक जो आहे तो जसा तसा लिहून घ्यायचा आहे आणि इथला पूर्ण अंक आणि इथला दशक स्थानी काय नाही, सो 0 देऊन ठेवा. सो इथला पूर्णांक आणि इथला दशक स्थानचा अंक 3 अधिक 0 3, कोणत्याही संख्येत 0 मिसळले तर तीच संख्या येते. ओके, नेक्स्ट पुढं सेम एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 6, 6 अधिक 1, 6 अधिक 1 दशक स्थानचा 7. ओके, सिंपल. एकक स्थानचा 1 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 9 अधिक आता दशक स्थानी 2 आहे, सो 9 अधिक 2 11.
सिंपल. एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 12 अधिक इथला दशक स्थानचा 2, 12 अधिक 2 14. सिंपल. नेक्स्ट, एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 15, 15 अधिक 3, 15 अधिक 3 18. सिंपल. नेक्स्ट, एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 18 अधिक इथला दशक स्थानचा 4, 18 अधिक 4 22. सिंपल. नेक्स्ट, एकक स्थानचा 9 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 21, 21 अधिक 4, 21 अधिक 4 25. सिंपल. नेक्स्ट, पुन्हा एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 24 अधिक इथला दशक स्थानचा 5, 24 अधिक 5 29. सिंपल. एकक स्थानचा 3 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 27, 27 अधिक इथला 6, 27 अधिक 6 33. ओके, सिंपल. एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 30 अधिक इथला दशक स्थानचा 7, 30 अधिक 7 37. सिंपल आहे का? सिंपल आहे का सांगा मला. सिंपल सिंपल, एकदम सिंपल सिंपल. ओके, सो पुढे बघूया आपण आणखीन काही पाढे तयार करूया. सगळ्यात महत्वाचं आहे, आपल्याला ट्रिक जरी सोपी वाटत असली तरी आपली जोपर्यंत प्रॅक्टिस नाही होणार तोपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित आपल्या डोक्यात बसणार नाही. ओके, सो प्रॅक्टिस महत्वाची आहे म्हणून आपण करूया थोडीशी प्रॅक्टिस जरा. ओके, सो आपण आता कोणते घेतले? 37. ठीक आहे, आणखीन थोडासा पुढचा पाढा बघू आणखीन आपण. 37चा बघितला, आता बघू आपण 46चा पाढा. 46 मध्ये अंक असतात 4 आणि 6. क्लिअर? सो पहिला रूल आपला सेम, 4चा पाढा लिहून घ्यायचा आपल्याला अगोदर. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 1 4, 16, 4 पंचे 20, 4 सत्ते 24, 4 सत्ते 28, 4 8 32, 4 9 36 आणि 4 9 40. Simple, clear. So next 6, 6चा पाढा बघू आपण. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सत्ते 42, 6 8 48, 6 9 54, 6 9 60. Simple, clear. So rule follow करायचे आहेत आपल्याला. सिंपल सिंपल आहे एकदम. आपला रूल काय सांगतो आता, एकक स्थानचा अंक 6 जशाला तसा घ्या. ओके, इथला पूर्ण अंक 4 आणि इथं दशक स्थानी काय नाही, सो 0 दिला पाहिजे. सो इथला पूर्ण अंक 4 आणि इथला दशक स्थानचा 0, 4 अधिक 0 4. कोणत्याही संख्येत 0 मिसळला तर तीच संख्या हो उत्तर येतं. ओके, नेक्स्ट, एकक स्थानचा 2 दशाला कसा घेतला, परत इथला पूर्ण अंक 8, आता इथे दशक स्थानी 1 आहे, सो 8 अधिक 1 9. सिंपल, सेम प्रोसिजर. एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतलाय, इथला पूर्ण अंक 12, 12 अधिक 1 13.
क्लिअर? नेक्स्ट पुढं एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 16, 16 अधिक 2, 16 अधिक 2. सिंपल. नेक्स्ट सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 20 अधिक 3, 20 अधिक 3 23. क्लिअर? So simple. एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 24, 24 अधिक 3, सिंपल 27. क्लिअर? सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 28, 28 अधिक 4, 28 अधिक 4 32. ओके, सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 32, 32 अधिक 4 36. नेक्स्ट सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 36, 36 अधिक 5 41. नेक्स्ट सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 40 अधिक इथला दशक स्थानचा 6, 40 अधिक 6 46. सिंपल आहे का? सिंपल आहे का? सिंपल सिंपल एकदम सिंपल सिंपल. प्रॅक्टिस जेवढी होईल तेवढं आणखीन सिंपल होणार आहे. सो नेक्स्ट आपण थोडा आणखीन पुढचा पाढा घेऊयात. सो आपण आता घेऊयात 53चा पाढा. ओके, सो 53चा पाढा, 53 मध्ये अंक आहेत 5 आणि 3. सो आपण अगोदर 5चा पाढा लिहून घेऊ. ओके, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50. सिंपल. चलो नेक्स्ट पुढे काय सांगितलं आपल्याला? 3चा पण पाढा लिहून घ्यायचा आपल्याला. सो लिहून घेऊ. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. ओके, सो सेम प्रोसिजर फॉलो करा, रूल जसे सांगितलेले आहेत. एकक स्थानचा 3 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक आणि इथं दशक स्थानी काय नाही, सो 0 दिला. 5 अधिक इथला दशक स्थानचा 0, 5 अधिक 0 5, कोणत्याही संख्येत 0 मिसळला तर उत्तर तीच संख्या येते. सो नेक्स्ट इथं परत सेम रूल, एकक स्थानचा 6 दशाला तसा घेतला, दशक स्थानी काय नाही म्हणून 0 दिला, 10 अधिक 0 दशक स्थानचा 0, सो 10 अधिक 0 10. ओके, सिंपल. एकक स्थानचा 9 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 15, इथे दशक स्थानी काय नाही, सो परत 0 दिला, सो 15 अधिक 0, 15 अधिक 0 15. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 20, 20 अधिक 1 दशक स्थानचा 1 21. ओके, नेक्स्ट परत सेम एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 25, 25 अधिक इथला दशक स्थानचा 1, 25 अधिक 1 26. सिंपल. एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 30 अधिक इथला दशक स्थानचा 1, 30 अधिक 1 31. सिंपल. सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 1 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 35 अधिक इथला दशक स्थानचा 2, 35 अधिक 2 37. सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 40 अधिक दशक स्थानचा 2, 40 अधिक 2 42. सिंपल. एकक स्थानचा 7 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 45 अधिक इथला दशक स्थानचा 2, 45 अधिक 2 47. नेक्स्ट सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 50 अधिक इथला दशक स्थानचा 3, सो 50 अधिक 3 53. सिंपल आहे का? सिंपल आहे का सांगा? सिंपल, सिंपल, एकदम सिंपल. जेवढी प्रॅक्टिस होईल तेवढा आणखीन आपल्याला सिंपल जाणार आहे. सो आणखीन थोडी प्रॅक्टिस करूयात आणि आणखीन सिंपल करूयात. सो नेक्स्ट आपण थोडा आणखीन पुढचा पाडा बघूयात. आपण आता घेऊयात 64चा पाडा. सो त्याच्यामध्ये 64 मध्ये कोणते कोणते अंक असतात? 6 आणि 4. सिंपल. सो रूल फॉलो करूया. 6चा टेबल अगोदर लिहून घेऊया. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चोक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सत्ती 42, 6 अठ्ठे 48, 6 नव्वे 54, 6 10 60. सिंपल. नेक्स्ट 4चा पाहू. 4चा पण टेबल आपल्याला 4चा पाडा लिहूनच घ्यावा लागेल. 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12, 4 चोक 16, 4 पंचे 20, 4 सख 24, 4 सत्ते 28, 4 आठ 32, 4 नव्वे 36 आणि 4 10 40. So simple. Next procedure follow करू आपण, जशी सांगितलेली आहे रूल्स फॉलो करू. एकक स्थानचा 4 जशाला तसा दिलाय, तो जशाला तसा लिहून घ्या. इथला दशक, इथला पूर्णांक 6 आणि इथला दशक स्थानी काय नाही, सो 0 द्यायचा आहे. 6 अधिक इथला दशक स्थानचा 0, 6 अधिक 0 6. कोणत्याही संख्येत 0 मिसळला तर उत्तर तीच संख्या येते. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 12, इथं पण दशक स्थानी काही नाही, सो 0 दिला. इथला पूर्णांक 12 आणि इथला दशक स्थानचा 0, 12 अधिक 0 12. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 18, दशक स्थानी 1 आहे, सो 18 अधिक 1 19. नेक्स्ट एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 24 अधिक इथला दशक स्थानचा 1, 24 अधिक 1 25. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 30 अधिक 2, 30 अधिक 2 30. सिंपल. नेक्स्ट इथला एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 36 आणि इथला दशक स्थानचा 2, 36 अधिक 2 38. नेक्स्ट एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 42 आणि इथला दशक स्थानचा 2, 42 अधिक 2 46. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 48, 48 अधिक दशक स्थानचा 3, 48 अधिक 3 51. नेक्स्ट एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 54 अधिक इथला दशक स्थानचा 3, 54 अधिक 3 57. सिंपल. नेक्स्ट, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 60 अधिक इथला दशक स्थानचा 4, 60 अधिक 4 64. सिंपल आहे का सांगा मला? सिंपल आहे का? सिंपल सिंपल एकदम सिंपल. सो आपल्याला आणखीन सिंपल करायचं असेल तर आपल्याला आणखीन थोडीशी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. So let's continue. So बघा, आपण आता घेतला 64चा. सो आता आपण थोडंसं आणखीन पुढे जाऊयात. सो आता तयार करूयात आपण 75चा पाढा. सो 75 मध्ये अंक असतात 7 आणि 5. क्लिअर? तो लिहून घेऊया आपण अगोदर 7चा पाढा लिहून घेऊया. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चोक 28, 7 5 35, 7 3 सखुम 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. सिंपल. नेक्स्ट, असाच आपल्याला 5चा पण पाढा तयार करून घ्यायचा आहे. सो 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चोक 20, 5 5 25, 5 सख 30, 5 सत्ते 35, 5 8 40, 5 9 45 आणि 5 10 50. सिंपल. सो रूल फॉलो करूया. जे नियमात सांगितलेलं आहे त्याप्रमाणे एकक स्थानचा अंक जशाला तसा लिहून घेऊया. इथला पूर्ण अंक 7 आणि इथे दशक स्थानी काय नाही. सो परत आपल्याला सेम रूल फॉलो करायचा आहे. 0 लिहून घ्यायचं आहे, 7 आणि इथला दशक स्थानचा 0, 7 अधिक 0 7. कोणत्याही संख्येत 0 मिसळला तर त्याची बेरीज तोच अंक येतो. ओके. सो नेक्स्ट, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 14, इथे दशक स्थानी 1 आहे आता. सो 14 अधिक 1 15. नेक्स्ट, एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, पूर्णांक 21 अधिक इथला दशक स्थानचा 1, 21 अधिक 1 22. सिंपल. ओके, सॉरी, चलो. एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 28, 28 अधिक 2, 28 अधिक 2 30. ओके. नेक्स्ट, एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 35 अधिक इथला दशक स्थानचा 2, 35 अधिक 2 37. नेक्स्ट, आपल्याला एकक स्थानचा 0 जशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्णांक 43 अधिक इथला दशक स्थानचा 3, 43 अधिक 42 अधिक 3 45. नेक्स्ट, आपल्याला इथला एकक स्थानचा 5 जशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्णांक 49 अधिक इथला दशक स्थानचा 3, 49 अधिक 3 52. सिंपल. एकक स्थानचा 0 जशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्णांक 56, 56 अधिक 4 60. नेक्स्ट, एकक स्थानचा 5 जशाला तसा घ्यायचा आहे, इथला पूर्णांक 63, 63 अधिक 4 67. सिंपल. नेक्स्ट, सेम रूल, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 70 अधिक इथला दशक स्थानचा 5, 70 अधिक 5 75. सिंपल आहे का सांगा मला? क्लिअर आहे का? एकदम सिंपल सिंपल क्लिअर आहे का?
ओके, सो नेक्स्ट पुढं आपण आणखीन एक पुढचा पाडा तयार करू आपण. सपोज आपण 86चा पाडा तयार करूया आता. सो 86 मध्ये अंक असतात 8 आणि 6. ओके, सो आपल्याला 8चा टेबल लिहून घ्यायचा अगोदर. 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सख 48, 8 सत्ती 56, 8 अठ्ठी 64, 8 नव्वे 72, 8 10 80. सिंपल. नेक्स्ट 6चा पण पाडा असाच आपल्याला लिहून घ्यायचा आहे. सो 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सत्ती 42, 6 अठ्ठे 48, 6 नव्वे 54 आणि 6 10 60. सिंपल, क्लिअर. सो नेक्स्ट पुढं सेम रूल फॉलो करूया आपण. एकक स्थानचा 6 दशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 8, इथे दशक स्थानी काय नाही, सो 0 दिला. 8 अधिक 0, 8 अधिक 0 8. कोणत्याही संख्येत 0 मिसळलं तर उत्तर तीच संख्या येते. सिंपल. नेक्स्ट परत एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतलाय, 16 अधिक इथला दशक स्थानचा 1, 16 अधिक 1 17. सिंपल. एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 24, 24 अधिक 1 25. क्लिअर. नेक्स्ट एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 32, 32 अधिक 2 34. क्लिअर. नेक्स्ट सेम प्रोसिजर, एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 40, 40 अधिक 3 43. क्लिअर. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 48, 48 इथला दशक स्थानचा 3, 48 अधिक 3 51. सिंपल. एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 56 अधिक इथला दशक स्थानचा 4, 56 अधिक 4 60. सिंपल. एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 64, 64 अधिक इथला दशक स्थानचा 4, 64 अधिक 4 68. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 4 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 72 अधिक इथला दशक स्थानचा 5, 72 अधिक 5 77. सिंपल. एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 80, 80 अधिक दशक स्थानचा 6 86. सिंपल आहे का? सिंपल आहे का? एकदम सिंपल. सो आपल्याला ह्याच्यापेक्षा आणखीन सिंपल करायचं असेल तर आपल्याला आणखीन काही टेबल तयार करावा लागेल एखादा. सो आपण तयार करूया ह्याच्या पुढचा टेबल. सो आपण करूया 97चा. सो 97 मध्ये अंक असतात 9 आणि 7. क्लिअर. सो अगोदर आपला पहिला रूल आहे 9चा टेबल लिहून घेऊया. 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 सखी 54, 9 सत्ते 63, 9 आठे 72, 9 9 81 आणि 9 10 9. सिंपल. नेक्स्ट 7चा पण टेबल असाच आपल्याला लिहून घ्यायचा. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सक्कून 42, 7 सत्ती 49, 7 आठे 56, 7 9 63 आणि 7 10 70. सिंपल. सो नेक्स्ट आपल्याला सेम रूल फॉलो करायचा आहे, फक्त एकक स्थानचा 7 जशाला तसा घेतला. नेक्स्ट इथला पूर्ण अंक 9, दशक स्थानी काय नाही तर 0 लिहिला. 9 अधिक 0 9. कोणत्याही संख्येत 0 मिसळला तर त्याची बेरीज तीच संख्या येते. सो एकक स्थानचा 4 परत जशाला तसा घेतला, इथला पूर्णांक 18, इथे दशक स्थानी 1 आहे आता, सो 18 अधिक 1 19. नेक्स्ट एकक स्थानचा 1 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 27 अधिक इथला दशक स्थानचा 2, 27 अधिक 2 29. नेक्स्ट एकक स्थानचा 8 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 36 अधिक इथला दशक स्थानचा 2, 36 अधिक 2 38. नेक्स्ट एकक स्थानचा 5 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 45 अधिक इथला दशक स्थानचा 3, 45 अधिक 3 48. सिंपल. एकक स्थानचा 2 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 54 अधिक इथला दशक स्थानचा 4, 54 अधिक 4 58. सिंपल. एकक स्थानचा 9 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 63, 63 अधिक 4 67. नेक्स्ट एकक स्थानचा 6 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 72, 72 अधिक इथला दशक स्थानचा 5, 72 अधिक 5 77. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 3 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 81, 81 अधिक इथला दशक स्थानचा 6, 81 अधिक 6 87. सिंपल. नेक्स्ट एकक स्थानचा 0 जशाला तसा घेतला, इथला पूर्ण अंक 90 अधिक इथला दशक स्थानचा 7, 90 अधिक 7 97. सिंपल आहे का? क्लिअर आहे का सांगा मला. सो आपल्याला प्रॅक्टिस केली पाहिजे आणि प्रॅक्टिस करून आपल्याला ही मेथड अवगत झाली पाहिजे. आपल्याला आयुष्यभर कामाला येण्यासारखी ही मेथड आहे. ओके, सो पुढं आपण बघणार आहेत भीम प्रश्न, बिग क्वेश्चन. तुम्हाला स्क्रीनवर एक क्वेश्चन दिसतोय, एक झाड दिसतंय आणि एक व्यक्ती दिसते, ती व्यक्ती झाडाकडे बघते. सो ते झाड किती मोठं असेल बघा त्या व्यक्तीच्या समोर. सो असा प्रश्न तुम्हाला सोडवायला किती वेळ लागेल, तुम्ही ट्राय करा. आपण तर त्याच्यानंतरच्या सेशनमध्ये बघणारच आहे, पण तुम्ही ट्राय करा हा प्रश्न सोडवायला किती वेळ लागतो आणि कमेंट करा. सो जर तुमचेही ध्येय MTS शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा अशा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवणे असेल तर आमच्यासोबत लाईव्ह जॉईन व्हा. त्यासाठी आमच्या svmsbharat.org या वेबसाईटला भेट द्या किंवा इथं खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरला आमच्याशी संपर्क साधा. सो भेटूया पुन्हा अशाच ज्ञानवर्धक प्रवासामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.